सांगली कृष्णा नदी येथे आज जिल्हाधिकारी आणि आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांनी आज पाहणी केली. आता सध्या कृष्णा नदी सांगली येथे पाण्याची पातळी 27 फुटांवर आहे. जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून अजून पुराचा धोका दिसत नाही, पण भविष्यात असाच पाऊस सुरू राहिला तर पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. भविष्यात जर पूर आला तरीही सगळी यंत्रणा सज्ज केलेली आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. NDRFची टीम तयार आहे. भविष्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली तर पूर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. नागरिकांनी काळजी करू नये, कारण पूर्ण यंत्रणा सज्ज आहे, असं आवाहन सांगली जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी केलं आहे. नागरिकांनी आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करून वेळोवेळी पाण्याच्या पातळीची अपडेट त्या ॲपद्वारे पाहावी, असं आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
नमस्कार. आज सांगली शहरातील काही पूरपट्ट्यातील भागातील पाहणी करण्यात येत आहे. त्यामध्ये आत्ता सध्या आम्ही इरविन पुलाच्या जवळ आहोत. तिकडे सांगितल्याप्रमाणे 27 फुटापर्यंत पाणी सध्या आहे. सरासरी 30 फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावा लागतो आणि 45 फूट आपली धोका पातळी आहे. तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही आहे. तरी पण भविष्यात जर काही गरज पडलं तरी आपत्ती मित्र ॲपवर सगळी माहिती प्रत्येक अर्धा तासात आम्ही अपडेट करत आहोत. नागरिकांना आवाहन आहे की ते आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक अर्धा तासात अपडेट केल्यानंतर त्यांना माहिती मिळेल. त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोचल्यानंतर कुठले कुठले निवारा केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठले कुठल्या क्षेत्राचे नागरिकांना स्थलांतरित व्हायचे आहे ती दोन्ही माहितीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आहे. तर त्या ॲपचा वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आणि कुठलीही प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे 24 तास एक मदत केंद्र चालू आहे. सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक 24 तास मदत केंद्र चालू आहे. त्यावर तो सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात, मदतची मागणी करू शकतात. त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आवाहन राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी एसेन्शियल आयटम्सची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायची आहे, जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्यानंतर लगेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकणार. जय हिंद, जय
आज थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकेला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे. सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड 27 मीटर 27 फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे.
तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो, सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे, म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे. सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपदा मित्राचं आपण जे ॲप तयार केलेली आहे, सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पूरची परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे. आपल्याकडे एक NDRFची पथक पण तैनात आहे. सो देअरफोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे. आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावा. जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली, मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही, बरं जर रेस्क्यू करायची होप आली तर लगेच आपण निघू शकतो. सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं. मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची. Thank you. Namaste. Jai Hind.